नव्या जनगणनेनंतर महापालिकेच्या सदस्यांची संख्या ही निश्चितच एकशे पंधरापर्यंत जाणार आहे. ही विकासाला पोषक अशी ठरणारी आहे. त्यामुळे निवडणूक आयोगानं नव्या जनगणनेनंतरच महापालिकेसह स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका घ्याव्यात अशी सूचना भाजपाचे ज्येष्ठ माजी नगरसेवक प्रभाकर जामगुंडे यांनी केली आहे. नव्या जनगणनेनुसार सोलापूर महानगरपालिकेची सदस्य संख्या ही निश्चितच एकशे पंधरापर्यंत जाणार आहे. ती महापालिकेच्या विकासासाठी पोषक आहे. यामुळं नव्या जनगणनेनंतरच आता निवडणूक आयोगानं महापालिकेसह स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका घ्याव्यात अशी सूचना भाजपाचे माजी ज्येष्ठ नगरसेवक प्रभाकर जामगुंडे यांनी सोलापूर महापालिका निवडणूक कार्यालयाकडे सोमवारी सूचना हरकती दाखल करण्याच्या शेवटच्या दिवशी नोंदवली आहे. या सूचनापत्रात प्रभाकर जामगुंडे यांनी म्हटलंय की केंद्र शासनानं आता एक जानेवारी दोन हजार सव्वीस पासून जनगणनेचा प्रारंभ करण्याची अधिसूचना काढलेली आहे. यापूर्वी दोन तीन वर्षांचा कालावधी अकर्तृत्वानं गेलाच आहे. अशावेळी आणखीन किमान एक वर्षाच्या कालावधीसाठी थांबण्याची कळ सोसली तर जनगणनेनुसार सोलापूर महानगरपालिकेची सदस्य संख्या ही निश्चितच एकशे पंधरापर्यंत जाणार आहे. ती महापालिकेच्या विकासासाठी पोषक आहे अशी सूचना वजा हरकत त्यांनी मांडली आहे.